नमस्कार मित्रांनो, NG tech Marathi YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, सेफ्टी किटसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट कशी घ्यायची हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व तसेच यासाठी नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आता सेफ्टी किटसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट चालू झालेली आहे आणि याचे वितरण देखील या जिल्ह्यामध्ये चालू झालेले आहे. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जर या ठिकाणी अपॉइंटमेंट चालू झालेली असेल किंवा याचे वितरण चालू झालेले असेल तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना याची माहिती भेटेल. तर चला मग वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईट वरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही थेट या वेबसाईट वरती येऊ शकता. इथे आल्यानंतर बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक इथे टाकायचा आहे आणि सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबर वरती एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं फॉर्म ओपन होईल. यामध्ये बांधकाम कामगाराची संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. याला काही करायचं नाही. त्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि शिबिर निवडावरती क्लिक करून आपल्या जवळील शिबिर कॅम्प निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट डेट वरती क्लिक करायचं आहे. इथे एक कॅलेंडर येईल, यामधून सुट्टीची तारीख वगळून तुम्हाला कोणतीही एक तारीख निवडून घ्यायची आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट प्रिंट करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमची सेफ्टी किटसाठी अपॉइंटमेंट सक्सेसफुली सेव्ह झालेली आहे. या अपॉइंटमेंट लेटरची एक प्रिंट काढायची आहे आणि ही काढलेली प्रिंट, आधार कार्ड व बांधकाम कामगाराची ओळखपत्र हे तीन कागदपत्र घेऊन निवडलेल्या शिबिरामध्ये निवडलेल्या तारखेला safety kit घेण्यासाठी जायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.